Audio Jungle. Audio Jungle.
प्रत्येक दिव्यांगांसाठी मधुतारा प्रत्येकांसाठी, दिव्यांगांना बॅटरीवरील सायकलींचे वाटप. पुणे, 2 जुलै 2025. मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे यांनी काल 1 जुलै 2025 रोजी पुणे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राला भेट दिली. दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत असलेल्या या संस्थेच्या उपक्रमांना यामुळे मोठे बळ मिळाले आहे. केंद्राचे समन्वयक श्री यशवंत सोळंके सर यांनी श्री शिंदे यांचे स्वागत केले आणि पुणे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेल्या विविध प्रकल्पांची सविस्तर माहिती दिली. दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांना समाजात समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी सुरू असलेले कार्य त्यांनी अधोरेखित केले. या भेटीदरम्यान एका महत्त्वपूर्ण उपक्रमाचे उद्घाटन झाले, बॅटरीवर चालणाऱ्या सायकलींचे वितरण. नावनोंदणी केलेल्या असंख्य दिव्यांगांना या बॅटरीवरील सायकलींचे वाटप करण्यात आले. यामुळे त्यांना ये जा करण्याची सुविधा प्राप्त झाली असून त्यांच्या दैनंदिन जीवनातील अडचणी कमी होण्यास मदत होणार आहे. यावेळी अनेक दिव्यांगांनी आपल्या समस्या मांडल्या आणि मधुताराशी जोडले गेले. या संस्थेच्या माध्यमातून त्यांना मदत मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात आली. ज्येष्ठ दिव्यांग आणि मधुतारा सोबती श्री दिलीपजी सोनवणे यांची उपस्थिती या कार्यक्रमाला विशेष होती.